स्वागत आहे तुमचं व्हेज व्हरायटीज चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी खास बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ असे बटाटा बॉल्स. ही रेसिपी खूपच सोपी आहे आणि अगदी कमी साहित्यामध्ये झटपट होते. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम अर्धा किलो बटाटे घ्या. हे बटाटे कुकरमध्ये घालून 4 शिट्ट्या करून छान शिजवून घ्या. बटाटे थंड झाले की त्यांची साल काढून चांगली स्मॅश करून घ्या. बटाट्यांमध्ये चवीनुसार मीठ घाला, थोडीशी जिरं पूड घाला आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून त्यात मिक्स करा. आता बाइंडिंगसाठी 2 मोठे चमचे राजगिरा पीठ घाला. हे सगळं मिश्रण हाताने छान मळून एकसारखं करून घ्या. मिश्रण तयार झाल्यावर त्याचे लहान लहान गोळे करून घ्या. दरम्यान कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवा. तेल गरम झालं की गॅस मंद आचेवर ठेवा आणि बटाटा बॉल्स हळूहळू तेलात सोडा. हे बॉल्स सतत उलटसुलट करत सोनेरी आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. आणि बघा, आपले उपवासाखास कुरकुरीत बटाटा बॉल्स तयार आहेत. हे बॉल्स शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व्ह करा आणि गरमागरम चहासोबत उपवासाचा आनंद घ्या. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच सोप्या आणि चविष्ट रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा आणि चविष्ट खा. बाय.